भारताला आणि जगातल्या अन्य काही राष्ट्रांना विविध दहशतवादी कारवायांच्या माध्यमातून त्रास देण्याच्या कुटील हेतूनं पाकिस्ताननंच काही दशकांपूर्वी निर्माण केलेला तालिबान नावाचा भस्मासूर हा आता थेट पाकिस्तानवरच उलटला असल्याचं अनुभवाला आलंय. पाकिस्तानच्या शेजारीच असलेल्या अफगाणिस्तानमध्ये या तालिबानची सत्ता असून गेल्या काही वर्षांपासनं अधूनमधून उफाळून येणारा पाकिस्तान अफगाणिस्तान संघर्ष हा आता मात्र चांगलाच चिघळलाय. तालिबान आणि पाकिस्तान यांच्यात उफाळून आलेल्या या संघर्षानं आता थेट पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन राष्ट्रांमधल्या संघर्षाचं, जणू युद्धाचंच रूप धारण केलं असल्याचं अनुभवाला आलंय. पाकिस्ताननं अलीकडेच तालिबानला नमवण्याच्या हेतूनं अफगाणिस्तानच्या काही भागांवर हवाई हल्ले केले होते. आता अफगाणिस्तानकडून त्या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यात आलं. त्यामुळे पाकिस्तानला सध्या अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. भारताला त्रास देण्याच्या प्रमुख हेतूनं निर्माण केलेला हा तालिबान नामक राक्षस हा आता त्यांच्या स्वतःच्या निर्मात्यावरच म्हणजेच प्रत्यक्ष पाकिस्तानवरच उलटला असल्याचं अनुभवाला येत आहे. किंबहुना हा तालिबान नामक राक्षस, तो भस्मासूर पाकिस्तानच्या मुळावरच उठला असल्याचं अगदी स्पष्टपणे जाणवतंय. या आधीच म्हटल्याप्रमाणे पाकिस्ताननं गेल्या वर्षीच्या अखेरच्या आठवड्यात अफगाणिस्तानवर हवाई हल्ला केला होता, म्हणजे दोन हजार चोवीसच्या अंतिम टप्प्यामध्ये. उपलब्ध झालेल्या माहितीनुसार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पाकिस्तानने अफगाणिस्तानच्या पख्तिया प्रांतातल्या बर्मल जिल्ह्यात हा हवाई हल्ला केला होता. या हवाई हल्ल्याच्या माध्यमातून पाकिस्ताननं अफगाणिस्तानमधल्या एकंदर सात गावांना लक्ष्य केलं होतं, टार्गेट केलं होतं आणि ही माहिती अधिकृतपणे नंतर देण्यातही आली. या हवाई हल्ल्यांमध्ये महिला आणि लहान मुलांसह एकंदर पंधरा जण त्यावेळी ठार झाले होते, अशी अगदी प्राथमिक स्वरूपाची माहिती सर्वप्रथम समोर आली होती. मात्र ही संख्या वाढण्याची भीती स्वतः अफगाणिस्तानकडनंच व्यक्त करण्यात आली होती आणि त्यानुसार जी नंतर माहिती उपलब्ध झाली त्या माहितीनुसार एकंदर सेहेचाळीस नागरिकांचा, ज्यात लहान मुलं आणि महिलांचाही समावेश आहे, असा या सगळ्या सेहेचाळीस नागरिकांचा संबंधित हवाई हल्ल्यामध्ये मृत्यू झाला असल्याचं नंतर अफगाणिस्तानच्या सरकारकडनं अधिकृतपणे सांगण्यात आलं होतं. पाकिस्तानच्या लढाऊ विमानांनी बॉम्बफेक केलेल्या भागात वजिरिस्तानच्या निर्वासितांचाही समावेश होता, रेफ्युजीज, असंही तालिबानच्या संरक्षण मंत्रालयानं नंतर म्हटलं होतं, अधिकृत खुलासा केला होता.
पाकिस्तानच्या हवाई दलाच्या लढाऊ विमानांनी अफगाणिस्तानच्या काही भागांमध्ये हे हवाई हल्ले केले होते. त्या हल्ल्याचा स्वाभाविकच विध्वंसक परिणाम नक्कीच मोठा होता. पाकिस्तानच्या त्या हवाई हल्ल्यानंतर या भागात अत्यंत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती आणि खरं तर मी त्याला म्हणेन तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, कारण त्यातनं नवीन तणाव निर्माण झाला. तालिबानच्या संरक्षण मंत्रालयानं त्या हवाई हल्ल्याच्या हवाई हल्ल्याचा तातडीनं आणि जाहीररित्या निषेधही व्यक्त केला. अफगाणिस्तानला आपल्या भूभागाचं रक्षण करण्याचा पूर्ण अधिकार असल्याचं अफगाणिस्तानमधल्या तालिबान सरकारनं तेव्हाच म्हटलं होतं. एवढंच नव्हे तर पाकिस्तानला याबाबत चोख प्रत्युत्तर देणार असल्याची धमकी देखील पाकिस्तानच्या त्या हवाई हल्ल्यानंतर तालिबानच्या संरक्षण मंत्रालयानं त्याच वेळी जाहीरपणे दिली होती. ती धमकी त्यांनी खरीही करून दाखवली. पाकिस्तानच्या हवाई दलाकडून करण्यात आलेल्या या हवाई हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यात येईल अशी जी धमकी पाकि अफगाणिस्तान सरकारकडनं पाकिस्तानला देण्यात आली होती, त्यानुसार तालिबानी राजवटीकडून म्हणजेच अफगाणिस्तानकडनं पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर सुद्धा देण्यात आलं. अगदी पहिल्याच टप्प्यात अफगाणिस्तानचे तालिबानी योद्धे हे मीर अली सीमा या नावाने जी बॉर्डर ओळखली जाते, सीमारेषा ओळखली जाते, त्या मीर अली सीमेवर दाखलही झाले होते. तालिबान्यांनी पाकिस्तानच्या हद्दीत बॉम्ब गोळेही फेकले असल्याचं नंतर उघड झालं. पहिल्याच टप्प्यात पाकिस्तानच्या दोन लष्करी चौक्या नष्ट करण्यात तालिबान्यांना यश आलं होतं. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यामुळे संतप्त झालेल्या अफगाणिस्ताननं या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देण्याचा निर्धार तातडीनं केला असल्याचंही अनुभवाला आलं. कारण तब्बल पंधरा हजार तालिबानी सैनिक हे अफगाणिस्तानामधून इस्लामाबादशी लढण्यासाठी पाकिस्तानच्या सीमेच्या रेषेने दिशेने म्हणजे सीमारेषेकडे बॉर्डरकडे निघालेले असल्याचं वृत्त त्यानंतर अगदी लगेचच प्रसारित झालं होतं आणि त्यात तथ्यही होतं. खोस्त आणि पख्तिया या प्रांतांना लागून असलेल्या या सीमारेषेवर दोन्ही बाजूंनी म्हणजे पाकिस्तानकडनं सुद्धा आणि अफगाणिस्तानकडनं दोन्ही बाजूंनी गोळीबार करण्यात आला होता. दोन्ही बाजूंचे मिळून अनेक सैनिक या चकमकीत मरण पावले असल्याचं सांगण्यात आलं. अफगाणिस्तानच्या सैनिकांनी घोजगडी, कोटराधा, माथासंगर आणि तारी मेंगल या भागातल्या पाकिस्तानी चौक्यांवर हल्ले केले होते. त्यानंतर पाकिस्तानच्या लष्करानं देखील पुन्हा मोठा हल्ला केला आणि त्यात तालिबानचे आठ सैनिक मारले गेल्याचं सांगण्यात आलं. अशा प्रकारे आता हा संघर्ष दिवसेंदिवस अधिकाधिक चिघळतच चाललाय असं सर्वांच्या लक्षात येऊ लागलंय.
तालिबानची आक्रमकता अनुभवाला आल्यानंतर पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी शाहबाज शरीफ यांनी तालिबानला थेट धमकी दिली. तालिबानने जर पाकिस्तानशी संघर्ष टाळला नाही, म्हणजे आधी त्यांनी सल्ला दिला की पाकिस्तानशी संघर्ष तालिबाननं टाळावा, पण जर तो टाळला नाही तर आम्ही आमचे हल्ले सुरूच ठेवू, असा इशारा पाकिस्तानने जाहीररित्या अफगाणिस्तानला दिला. अर्थात तालिबानवर मात्र त्या धमकीचा, त्या इशाऱ्याचा कोणताही परिणाम झालेला दिसून आलेला नाही. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधल्या तालिबान राजवट, म्हणजे अफगाणिस्तानमधली तालिबान राजवट आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध हे आता कमालीचे ताणले गेलेत. हे दोन्ही देश परस्परांशी युद्ध सुरू करण्याच्याच मानसिकतेत असल्याचं अगदी स्पष्टपणे दिसून येते, ते जाणवतंय. पाकिस्तानला अफगाणिस्तानमधल्या तालिबान्यांशी जोरदार संघर्ष करावा लागत असला तरीही या परिस्थितीला सर्वस्वी पाकिस्तानच कारणीभूत आहे ही बाब कोणालाही मुळीच नाकारता येणार नाही. पाकिस्तानने किती ढोंग करू देत, पण त्यांना ही बाब नाही टाळता येणार, नाकारता येणार नाही, त्याचं खंडन करता येणार नाही. यामागची पार्श्वभूमी नीट लक्षात घ्यावी लागेल. काही दशकांपूर्वी भारतासह काही देशांना दहशतवादी कारवायांच्या माध्यमातून त्रास देण्याच्या हेतून खरं तर त्यावेळी अमेरिकेच्याच थेट सहकार्याने, सक्रिय सहकार्याने या तालिबानला पाकिस्तानच्या तत्कालीन नेतृत्वानं जन्म दिला होता. नंतरच्या काळात पाकिस्तानच्या त्या त्या वेळच्या नेतृत्वानं तालिबानला सक्रिय सहकार्य करून अधिकाधिक सामर्थ्यवान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिकाही पार पाडली होती. मात्र आता तालिबान नावाचा हा भस्मासूर थेट पाकिस्तानच्याच मुळावर उठला असल्याचं अनुभवाला येत आहे आणि ते प्रकर्षानं सतत दिवसेंदिवस ठळकपणाने जाणवू लागलंय. एका अर्थानं पाकिस्तानला असं म्हणावं लागेल की स्वकर्माचीच फळं सध्या भोगावी लागत आहेत आणि असं जर म्हटलं तर ते मुळीच अप्रस्तुत ठरणार नाही. तालिबानचंच अपत्य असलेल्या तेहरीक ए तालिबान पाकिस्तान म्हणजेच टी टी पी या संघटनेनं पाकिस्तानच्या अंतर्गत भागातून पाकिस्तानमध्ये आधीच अस्थिरता निर्माण केलेली आहे. आणि तालिबाननं तर काय सुरू केलंय, पाकिस्तान अफगाणिस्तान यांच्या सीमारेषेवर म्हणजे बाहेरच्या बाजूने अस्वस्थता निर्माण केली. म्हणजे आता दोन्ही बाजूकडून पाकिस्तानची कोंडी झाली. आधीच पाकिस्तानला प्रचंड आर्थिक कोंडीचा सामना करावा लागतोय.
भविष्यात कदाचित आर्थिक दिवाळखोरीचाही सामना पाकिस्तानला करावा लागेल, अशीच पाकिस्तानची आजची दुरवस्था आहे, आजची आजची त्यांची आर्थिक परिस्थिती आहे. त्यातच तालिबाननं पाकिस्तानला एक मोठा झटका दिलाय. त्यामुळे पाकिस्तानला एकाच वेळी आर्थिक दुरवस्था आणि अंतर्गत तसंच मगाशी म्हटल्याप्रमाणे सीमारेषेवरील अस्वस्थता अशा दुहेरी संकटाला सामोरं जावं लागतंय. आणि हे त्याला पाकिस्तान स्वतः जबाबदारी, आत्ताच म्हटलं ती स्वकर्माची फळं आहेत. पाकिस्तानी लष्करानं तालिबानला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला असला तरीही आगामी काळात हे संकट पाकिस्तानसाठी अधिक गंभीर होऊ शकतं असं असे असे सुस्पष्ट संकेत खरं तर प्राप्त झाले आहेत. पूर्वी अनपेक्षित वाटणारा मात्र आता कटू वस्तुस्थिती असलेला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातला संघर्ष हा दिवसेंदिवस अधिकाधिक तीव्र होऊ लागलाय. मुळातच पाकिस्तान अफगाणिस्तान यांच्यात असलेली ड्युरँड लाईन ही सीमारेषा अफगाणिस्तानला म्हणजेच अफगाणिस्तानमधल्या सध्याच्या तालिबानी राजवटीला अजिबात मान्य नाहीये. तालिबानने या अफगाणिस्तान पाकिस्तान सीमेच्या अस्तित्वालाच अगदी उघडपणे थेटपणे आव्हान दिलेलं आहे. त्याचवेळी पाकिस्तान तालिबानच्या प्रभावाखाली येणाऱ्या पाकिस्तान स्थित विद्रोही गट असलेल्या तेहरीक ए तालिबान पाकिस्तानला म्हणजेच मगाशी म्हटल्याप्रमाणे टी टी पीला म्हणजेच पाकिस्तानी तालिबानला देखील पाकिस्तान सरकार आणि सैन्य यांच्या विरोधात तालिबान्यांकडनं भडकवलं जात आहे. अगदी उघड हे प्रयत्न सुरू आहेत आणि ते लपून राहिलेले नाही आहेत. अमान्य असलेल्या ड्युरँड लाईनवर पाकिस्तानी सैन्याला आव्हान देण्याचे उद्योग तालिबाननं या आधीपासूनच खरं तर सुरू केलेले होते. मात्र आता हेच प्रयत्न त्यांनी अधिक आक्रमकरित्या सुरू केलेत. ही बाब देखील जगाच्या लक्षात आले, सर्वांच्या लक्षात आले. खरं तर सुरुवातीच्या काळात म्हणजे प्रारंभीच्या टप्प्यात पाकिस्तानचे तालिबानशी असलेले संबंध हे फार वेगळे होते, किंबहुना त्यांची जवळीक राहील असं सर्वांना वाटलं होतं. अफगाणिस्तानामधली सत्ता गमवावी लागल्यापासून अमेरिकेचं सैन्य आणि त्यावेळच्या अफगाणी सरकारच्या विरोधात चाललेल्या दीर्घकालीन संघर्षामध्ये पाकिस्तानने तालिबानच्या संरक्षकाची भूमिका अगदी उघडपणे निभावलेली होती. म्हणजे सुरुवातीचे संबंध कसे होते हे सहज यावरून लक्षात येईल पाकिस्तान आणि तालिबानमध्ये. मात्र आता अफगाणिस्तानात सत्तेवर आल्यापासून तालिबानचे पाकिस्तान बरोबरचे संबंध हे अजिबात पूर्वीसारखे राहिलेले नाही, ती वस्तुस्थिती आहे.
अलीकडच्या काळात तर या उभय देशांच्या सैन्यामध्येच थेट अनेकदा भीषण स्वरूपाचा गोळीबार देखील झालेला आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात तो गोळीबार झाला आहे. आणि त्यातही प्रामुख्याने पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये संपर्क आणि सर्वाधिक व्यापाराचं द्वार मानल्या जाणाऱ्या चमन बॉर्डर या क्षेत्रात तर तालिबानी सैन्यानं पाकिस्तानला अनेकदा मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचवलेलं आहे, ही देखील वस्तुस्थिती आहे. तालिबानकडे अफगाणिस्तानची सत्ता आल्यापासून पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ल्यांमध्येही वाढ झाली आहे आणि ही बाब सुद्धा लक्षात घेण्यासारखी आहे, कारण हा अनुभव वारंवार येऊ लागलाय. मुळात अफगाणिस्तानमध्ये ज्या रणनीतिक आघाडीची आशा पाकिस्तानला वाटत होती, आधी त्यांनी भाबडी आशा ती बाळगलेली होती म्हणून तर मदत केली होती तालिबानला, पण आता ती आशा पाकिस्तानची पूर्णपणे धुळीला मिळाली. आणि आता तर या उभय देशांमधले औपचारिक संबंधच धोक्यात आलंय असं अनुभवाला आलंय. पाकिस्तानच्या सातत्यपूर्ण हस्तक्षेपाच्या विरोधात पाकिस्तानच्या अंतर्गत प्रकरणात दखल देण्याच्या कार्यवाही अंतर्गत तेहरीक ए तालिबान पाकिस्तान यासारख्या संघटनांना मुक्त हस्ते सहकार्य करण्याचं धोरण हे अफगाणिस्ताननं म्हणजे तिथल्या तालिबानी राजवटीनं अंगीकारलंय. हेही त्यांनी लपवून ठेवलेलं नाही धोरण त्यांचं. पाकिस्तानवर आणि मुख्यतः पाकिस्तानच्या अण्वस्त्रांवर तालिबान्यांचा डोळा आहे. ही बाब जगासाठी गंभीर आहे आणि तोच म्हणजे तालिबान्यांचा डोळा अण्वस्त्रांवर पाकिस्तानच्या असणं हा संपूर्ण जगासाठी फार मोठा संभाव्य धोका ठरू शकतो, याकडे कुणालाही दुर्लक्ष करता येणार नाही. Afghan तालिबानने पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी काबूलसह संपूर्ण अफगाणिस्तान ताब्यात घेतला होता. मुळातच तालिबानचे दोन गट अस्तित्वात आहेत आणि हे समजून घेणं आवश्यक आहे. तालिबानचे दोन गट अस्तित्वात आहेत, यापैकी अफगाणिस्तान तालिबान या पहिल्या गटात ताजिक, उझबेक, पश्तून आणि हजारा यासह अनेक समुदायांचे लोक समाविष्ट आहेत. त्याचवेळी तालिबान पाकिस्तान या दुसऱ्या गटामध्ये प्रामुख्याने पश्तून आणि पठाणां पठाणांचा समावेश आहे. ते पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा आणि वझिरिस्तानमध्ये सक्रिय आहेत. खरं तर अफगाणिस्तान तालिबान आणि पाकिस्तानी तालिबान यांचा उद्देश किंवा विचारसरणी एकच आहे बरं का, त्यात काही फरक नाही आहे. या दोघांनाही म्हणजे Afghan तालिबान आणि पाकिस्तानी तालिबान या दोघांनाही सर्वत्र कट्टर इस्लाम आणि शरिया कायदा म्हणजे शरीयत कायदा लागू करायचा आहे. पाकिस्तान हा अर्धा आणि अपूर्ण इस्लामिक देश आहे आणि तेथे शरिया कायदा पूर्णपणे लागू झाला पाहिजे अशी टी टी पीची आग्रही विचारसरणी आहे. वस्तुतः स्वतःला इस्लामिक देश पाकिस्तान म्हणवतो, पण यांच्या म्हणण्यानुसार हा पूर्णपणे कायदा लागू झाला पाहिजे आणि आपल्या अटी लागू करण्यासाठी या संघटनेचे दहशतवादी खैबर पख्तूनख्वा, वझिरिस्तान आणि देशाच्या म्हणजे पाकिस्तानच्या इतर भागात सतत हल्ले करतायत. बलुचिस्तानच्या बंडखोरांनी देखील या टी टी पीशी उघडपणे सहकार्य केलंय. पाकिस्तानी लष्कर आणि सरकारसाठी खरं तर आता ती सर्वात मोठी अडचण ठरली. पाकिस्तानसाठी हे अत्यंत धोकादायक स्वरूपाचे संकेत आहेत. त्याचवेळी Afghan तालिबानने टी टी पीला पूर्ण स्वरूपाचा उघड सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. Afghan तालिबानला पाकिस्तान अफगाणिस्तान सीमा म्हणजे ड्युरँड लाईन, ड्युरँड रेषा ही मुळीच मान्य नाहीये, मगाशी त्याचा उल्लेख आपण केला. त्यामुळे पाकिस्तानची आता प्रचंड कोंडी झाली. अफगाणिस्तानामधील तालिबान प्रबळ होत जाताच पाकिस्तानमध्ये देखील टी टी पी मजबूत होत गेली. हाही संबंध लक्षात घेणं आवश्यक आहे. पूर्ण पाकिस्तान देश हा शरिया कायद्यानुसार म्हणजे शरीयत कायद्यानुसार चालवणं हेच आपलं उद्दिष्ट असल्याचं या टी टी पीनं उघडपणे आधीच घोषित करून टाकलेलं आहे. तालिबानी सरकारला तातडीनं पाठिंबा दिलेला असल्यामुळे टी टी पीला काबूत ठेवण्यासाठी अफगाणी तालिबान आपल्याला सहकार्य करेल त्यावेळी जो पाठिंबा दिला त्यामुळे अशी अगदी भाबडी अपेक्षा पाकिस्ताननं त्यावेळी बाळगलेली होती. मात्र आता पाकिस्तानचा सपशेल अपेक्षाभंग झालाय. तालिबाननं ड्युरँड लाईन म्हणजे ड्युरँड रेषा ही आंतरराष्ट्रीय सीमारेषा म्हणून स्वीकारण्यास अगदी उघडपणे, परखडपणे, स्पष्टपणे निर्वाणीचा नकार दिलेला आहे. याबाबत त्याने अत्यंत आक्रमक धोरण अंगीकारलंय आणि म्हणूनच नजीकच्या भविष्यात अफगाणिस्तान आणि पाकिस्तान किंवा तालिबान आणि पाकिस्तान या उभय देशांमधल्या जो तणाव त्यांच्यामधला आहे हा कोणत्या स्तरापर्यंत जाईल याकडे आता संपूर्ण जगाचं लक्ष केंद्रित झालं आणि ते स्वाभाविक आहे, कारण त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध पाकिस्तानच्या अण्वस्त्रांशी सुद्धा येतोय. एकोणीसाव्या शतकात इंग्रजांनी आखलेल्या ड्युरँड सीमारेषेला अफगाणिस्तान हा निव्वळ एक काल्पनिक सीमारेषा असल्याचं मानतो. त्याला ती वास्तविक सीमारेषा म्हणून मान्यच नाहीये. खरं तर ही ड्युरँड सीमारेषा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानला वेगळं करते, त्या दोघांमध्ये विभाजन करते. मात्र अफगाणिस्तान आणि तिथलं आता तालिबान सरकार, तालिबानी राजवट ही ड्युरँड लाईन सीमारेषा मानण्यास आज तागायत कधीही तयार झालेला नाही, ही कटू वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच दहशतवादासोबतच सीमावादामुळे देखील आत्यंतिक टोकाचा संघर्ष या दोन्ही देशांमध्ये म्हणजे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये सध्या भडकलेला आहे. पाकिस्ताननं खरं तर निव्वळ संकुचित स्वार्थ साधण्यासाठी निर्माण केलेला तो भस्मासूर तालिबान नावाचा हा आता पाकिस्तानच्याच मुळावर उठलाय.
एकंदरीतच पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातला संघर्ष सध्या प्रचंड प्रमाणात चिघळलाय, चांगलाच चिघळलाय. पण त्याची परिणती नेमकी कशात होते हा सर्वांसाठी स्वाभाविकच औत्सुक्याचा आणि तेवढा भयाचा देखील विषय ठरलाय. याचं याची परिणती पाकिस्तानची अण्वस्त्र दहशतवाद्यांच्या हातात सापडू नयेत एवढं तरी घडावं अशी जर जगाची प्रार्थना आणि इच्छा असेल तर त्यात नवल नाही.